बोला भैरी कोटे श्रीचा चांग बोला. लाट चढवण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आपल्या सर्व भाविकांनी आपल्या या मोबाईलमध्ये असं हे नयनरम्य दृश्य टिपण्यात यावं. हे जागृत देवस्थान भैरीकोटेश्री मानाय झोलाय कालकाय असं हे लाट चढवण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आणि इथे आलेले सर्व भाविक आता हा कार्यक्रम आता प्रत्यक्ष आपल्या या डोळ्यांनी पाहत आहेत. आम्ही आमच्या मंडळातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करत आहोत. या आमच्या या कार्यक्रमाला आपण मोठ्या बहुसंख्येने उपस्थित झालात त्याबद्दल आपले हार्दिक स्वागत. गावचे मानकरी व आमच्या सुतारवाडीचे सदस्य हे लाटेचं लाट चढवण्याचा कार्यक्रम पार पाडत आहेत आणि हा भव्य दिव्य सोहळा चालू झालेला आहे. लाटेचं लाट चढवण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि फटाक्याने त्यांचं स्वागत झालेलं आहे. तरी सर्व भाविकांनी देवी भैरीकोटे श्रीचं नामस्मरण करून या कार्यक्रमाची जे आपल्या नयनरम्य डोळ्यांनी त्याची दृश्य टिपून घ्या.
आंबये गावचे जागृत देवस्थान भैरीकोटी श्री मानाई झोलाई कालकाय या देवस्थानचे त्रैवार्षिक जत्रेनिमित्ताने आपण बहुसंख्येने इथे जमलात, त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ, ठाणे मंडळ व पुणे मंडळ आपले सदस्य आभारी आहे. आणि लाट चढवण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आपल्या या लाटेचा कार्यक्रम आपल्या या मोबाईलमध्ये प्रत्येकाने टिपायचा आहे.
नेत्रोदीपक असे देवाचे पाळणे झुलणारे आपले त्रिवार्षिक यात्रेनिमित्त जे उपासक असतात लाटेवर चढणारे, आपल्या प्रदक्षिणा चालू आहे. उपासक जे आहेत त्यांची प्रदक्षिणा चालू आहे. आपले विश्वकर्मा सुतार मंडळी जे आहेत ते देवाचा प्रसाद वरून टाकत आहेत. तो मान त्यांचा आहे, त्याच्याप्रमाणे तो प्रसाद वरून सर्व भाविकांवर फेकत आहेत.
तिला खालेपर्यंत ते मधले हे दिसत नाही. कशाला आला तिथे तुम्ही? आता काय?
ए दीदी, चल आपण दुकानावर जाऊ. चल.
चल, बंद कर.